नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक खूप सुंदर cinema आहे. या सिनेमाचं नाव आहे नाते मनाचे. ये दिल बडा पागल होता है, दिल बडा नादान होता है, ये दिल किसको पर आ जाए कोई नहीं बता सकता, क्योंकि ये दिल की प्रॉब्लेम होती है ऐसी. कारण हे मन असं असतं, कधी कोणावर येईल सांगू शकत नाही. पण हे मन जेव्हा कधी कोणावर येतं आणि ते मन तुटतं, तेव्हा त्या मनाचं काय होतं, त्याच हा cinema आता दाखवण्यात आलेला आहे. तर त्याची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. सगळ्यात पहिल्यांदा की the captain of the ship ज्यांना आपण म्हणतो, संजय गायकवाड सर. सर, सिनेमाबद्दल सांगाल, काय आहे cinema?
Cinema नात्यांवरती आहे, विविध नात्यांवरती आहे. जसं जसं आपलं मन चेंज होत जातं तसं तसं नातीही चेंज होत जातात. पण एकच माणूस एकाबरोबर वेगवेगळ्या प्रकारची नाती जुळवतो, त्याच्यावरती हा चित्रपट आहे. मग शेवट काय होतं, तर शेवट हा बघण्यासाठी हा चित्रपट पहा.
क्या बात आहे! अतिशय सुंदर सांगितलेलं आहे की शेवट काय होतं ते बघण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण कुठल्याही चित्रपटामागे जसं दिग्दर्शक असतात तसंच त्याच्या मागे तुमच्यासोबत लेखक असतात, कारण लेखक आत्मा असतो. तर लेखकांबद्दल आपण बोलूया. काळे सर आहेत. सर, तुमचं नाव सांगा आणि फिल्मबद्दल सांगा, काय आहे?
माझं नाव दिनेश काळे. हा चित्रपट लिहिताना माझ्या मनामध्ये असा प्रश्न होता की आपल्या अवतीभोवती जे व्यक्ती असतात त्या व्यक्तींना आपण कलाकृतीमध्ये आणावं आणि ही कलाकृती जिवंत करावी, म्हणून हा चित्रपट तयार झाला. आणि या चित्रपटामध्ये जी सूरजची मध्यवर्ती भूमिका आहे ती मी साकार केली आणि साकार करताना मला असं जाणवलं की व्यक्ती ही किती अवस्थेत जगत असते, व्यक्तीवर किती समस्या असतात आणि हा व्यक्ती वाटतो ते सोपा नसतो. चेहरा बोलत नाही, पण चेहऱ्याच्या मागे खूप लपलेलं असतं. ते मी उकल केलं अभिनयाच्या माध्यमातून की चेहरा बता देता है.
Great, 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 great. हा, व्यक्ती तितक्या वल्ली म्हणतात ना, असं आहे. कुठल्याही गार्डनमध्ये जेव्हा आपण जातो ना, तिथं सुंदर सुंदर फुलं असतील ना, तर गार्डनमध्ये आपल्याला थांबावशी वाटतं, बघायची वाटतं, राहावंसं वाटतं. तर अशा सुंदर मुली या सिनेमामध्ये आहेत, ज्या या सिनेमाचं हिरोईन्स आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा पूजा. Pooja, just tell me about this film. What is this film about and what are you doing in this film?
Well, I am the part of this movie as a
Marathi picture आहे, मग इंग्लिशमध्ये मुद्दाम बोललो, ही इंग्लिशच बोलते म्हणून, दुसरं काही नाही.
नाही, सवय थोडीशी daily routine.
Okay, आली इंग्लिशमध्ये.
Apart from this, मी या Marathi मूवीमध्ये Marathi मूवीमध्ये मैत्रिणीची भूमिका करत आहे.
<laughs> बोला.
मित्राला कसं सपोर्ट करायचं
यांच्या.
माझ्या
आणि कसं याला सांत्वन करायचं, ही माझी भूमिका आहे.
अच्छा, ओके
And thank you so much for opportunity, Mister Gaikwad sir, and thank you so much, and give immediately to
okay.
Hand over to Falguni.
हे फुल जास्त बोलत नाही, हे फुल जास्त बोलणार आहे. लाल लाल रंग आहे ना. <laughs>
नाही, मी पण शॉर्टमध्ये सांगते. नमस्कार, माझं नाव फाल्गुनी झेंडे आहे. मी पण या सिनेमामध्ये एक प्रमुख भूमिका करते आहे. जो हिरो आहे त्याचीच मैत्रीण आणि तो ज्याच्यातून जात आहे त्याला आम्ही कसं बोलतो, त्याच्याशी सांत्वन करतो, सगळ्या गोष्टी त्या आहेत आणि खूप महत्त्वाचं आहे या गोष्टी प्रत्येकाला समजून घेण्यासाठी. आत्ता जे जनरेशन आहे, न्यू जनरेशन, जेनझी, त्यांना पण या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत जाणून घ्यायला, कसे महत्त्वाचे नाते असतात एकमेकांबरोबर, कसे ते सांभाळायला हवे. सो त्याचीच एक भूमिका आहे. खूप मजा आली शूट करायला, खूप छान झालं. सो नक्की बघा. Thank you.
बघितलं, जास्त बोलत नाही म्हटली, जास्त बोलली हीच. तर एनिवेज, हे संपूर्ण बघितल्यानंतर मला असं वाटतं की जनरली एक म्हण आहे, दो फुल एक माली, तर एक माली दोन फुल आहे तिकडे. नक्की हा ट्रायंगल तर नाही ना? असं काही नाही ना? ओके, असं काही नाहीये, असं काही नाहीये. एक सुंदर cinema आहे, प्रत्येकाला आवडणारा cinema आहे, प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारा cinema आहे. नक्कीच हा cinema कधी रिलीज होतोय सर? केव्हा रिलीज होतोय?
हा साधारणतः मे किंवा जूनच्या आठवड्यात.
मे किंवा जून मध्ये, म्हणजे पावसाळ्यामध्ये हा cinema येणार आहे.
पावसाळा सुरुवात व्हायच्या अगोदर.
पावसाळा सुरुवात होण्याच्या अगोदर हा cinema येणार आहे. तर लवकरच हा सिनेमाबद्दल तुम्ही अंडरलाईन करून ठेवा. सिनेमाचं नाव आहे नाते मनाचे आणि हा cinema बघायचा असेल तर याच्याबद्दलच्या रोज रोज नवीन नवीन न्यूज तुम्हाला सोशल मीडियावर बघायला मिळणार आहे. नक्की त्या पण बघा आणि लवकरच सिनेमाची आपण वाट बघूया. आणि या सिनेमाला सगळेजण जे मनाचे तरुण आहेत, म्हातारे असले तरी त्यांनी तरुण राहिला असं हो म्हणायचं फक्त, जे तरुण आहेत त्यांनी हा cinema नक्की बघायला. स्टील सायनिंग ऑफ. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. बाय.